Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर शहरात आग ही आग. लातूर मनपाच्या कचरा व्यवस्थापनाचा अजब कारभार. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण, नागरिकांचे आरोग्य आले धोक्यामध्ये. लातूर शहर महानगरपालिकेच्या शहर स्वच्छता व कचरा व्यवस्थापनावर कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जात असताना शहरातील कचऱ्याचे ढीग उचलून कचरा डेपो येथे घेऊन जाण्याऐवजी शहरातील विविध भागातील कचऱ्याचे ढीग पेटवून दिले जात आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होऊन नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेले आहे. आज 18 मार्चच्या पहाटे 6 ते सकाळी 10 वाजेपर्यंत शहरातील रिंग रोड, औसा रोडवरील छत्रपती चौक, PVR चौक या दरम्यानच्या रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पेटवून देण्यात आलेले होते. तसंच रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर तसेच यशोदा टॉकीज ते बालाजी मंदिर, रिंग रस्ता, ऑटोमोबाईल लाईन, डी मार्टच्या रस्त्यावर कचरा पेटलेला दिसून आला. जुनी MIDC, Nanded road अशा विविध भागामध्ये कचरा पेटवून दिला होता. या आगीचे लोट नागरी वस्तीमध्ये कॉलनीत पसरून प्रदूषण होत आहे. त्यांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. मनपावर प्रशासन राज असल्याने शहरातील सर्व लोकप्रतिनिधी, संबंधित आयुक्त, आजी माजी पदाधिकारी या गंभीर प्रकाराकडे डोळेझाक करताना दिसत आहेत. शहरातील संकलित केलेला कचरा जाळून न टाकता थेट डम्पिंग ग्राउंडवर नेऊन त्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे.